नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात VM News Marathi Satara. Jawali तालुक्यात रुईघर या ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबईच्या एका धनिकाने आपल्या जागेमध्ये बंगले बांधण्यासाठी रुईघरचा डोंगर फोडून चक्क 20 ते 25 फुटाचा रस्ता तयार करत वर नेण्याचा प्रयत्न केला होता. मात्र VM News मराठीने ही बातमी प्रसिद्ध केल्यानंतर तात्काळ बांधकाम विभागाने संबंधित धनिकाला नोटीस पाठवत काम बंद केले होते. मात्र आता सध्या लोकसभेच्या निवडणुका ऐन रंगात आल्यामुळे सर्व अधिकारी निवडणुकीच्या कामामध्ये सक्रिय झाले असल्याचा फायदा घेत तो धनिक पुन्हा सक्रिय झाला असून आता त्याने पुन्हा एकदा रात्रीच्या वेळेस डोंगर फोडण्यास सुरुवात केली आहे. त्या डोंगरच्या खालच्या बाजूस एक भली मोठी शाळा आहे. सध्या त्याचं बांधकाम चालू असल्यामुळे वरचा डोंगर केव्हाही निसटू शकतो आणि माळीणसारखी परिस्थिती त्या ठिकाणी घडू शकते. असे असताना सुद्धा मात्र बांधकाम विभागाचे याकडे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येते आहे. पाहुयात सविस्तर बातमी. जावली तालुक्यात रुईघर या ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबईच्या एका धनिकाने आपल्या जागेमध्ये बंगले बांधण्यासाठी रुईघरचा डोंगर फोडून चक्क 20 ते 25 फुटाचा रस्ता तयार करत वर नेण्याचा प्रयत्न करीत असताना महसूल विभागाने 5 लाख रुपयांचा दंड ठोठावला होता. मात्र तो दंड तात्पुरता असून पुन्हा जे उत्खनन झाले महसूल विभागाला आणि बांधकाम विभागाला मॅनेज करत संबंधित धनिकाने पुन्हा काम चालू केले होते. मात्र VM न्यूजने ही बातमी प्रसिद्ध केल्यानंतर तात्काळ बांधकाम विभागाने संबंधित धनिकाला नोटीस काढत काम बंद केले होते. मात्र आता सध्या लोकसभेच्या निवडणुका ऐनरंगात आल्यामुळे सर्व अधिकारी निवडणुकीच्या कामामध्ये सक्रिय असल्याचा फायदा घेत तो धनिक पुन्हा सक्रिय झाला असून आता त्याने पुन्हा एकदा रात्रीच्या वेळेस डोंगर फोडण्यास सुरुवात केली आहे. ज्या ठिकाणी हा डोंगर फोडला जात आहे त्याच्या खालच्या बाजूला एक भली मोठी शाळा असल्यामुळे या शाळेमध्ये कमीत कमी 250 ते 300 मुले शिक्षण घेत आहेत. सध्या डोंगर फोडण्याचे काम रात्री चालू असल्यामुळे वरचा डोंगर केव्हाही निसटू शकतो आणि माळीणसारखी परिस्थिती रुईघरमध्ये घडू शकते. अशी परिस्थिती होण्याची संभावना असताना सुद्धा महसूल विभागाने बांधकाम विभागाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे. याकडे कुठलाही अधिकारी जात नाही, संबंधित मालकांवर गुन्हे दाखल केले जात नाहीत. त्यामुळे सध्या रुईघर परिसरामध्ये एकच चर्चा सुरू आहे, पैसा फेको तमाशा देखो. पैसे असल्यानंतर माणूस काहीही करू शकतो याचे जिवंत उदाहरण पाहायचे असेल तर रुईघरमध्ये या, अशी चर्चा सध्या रुईघर परिसरामध्ये रंगू लागली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी तात्काळ याकडे लक्ष देऊन भविष्यात होणाऱ्या दुर्घटनेला रोखावे अशी मागणी जनतेतून होत आहे.
नमस्कार, मी वसीम शेख, VM न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत रुईघर या ठिकाणी. पाचगणीच्या पायथ्याला असणारे रुईघर असं गाव आहे आणि हे रुईघर गाव हे पूर्ण डोंगरामध्ये हे वसलेलं एक गाव आहे. या ठिकाणी आता पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी एका धनिकाने माझ्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे आणि हे उत्खनन करून पूर्णपणे खालून रस्त्यापासून हा रोड असा वरती काढलेला आहे की पूर्ण डोंगर पोखरूनच हा रस्ता आता किती मोठ्या प्रमाणात कमीत कमी 20 फुटाचा रस्ता हा खालपासून वरपर्यंत काढला गेलेला आहे. त्याच्यामुळं हा जो माझ्या पाठीमागे जो डोंगर आहे हा डोंगर पूर्णपणे फोडलेला आहे. हा रात्रीचा या ठिकाणी डोंगर फोडला जातोय आणि या ठिकाणचा मुरुम आणि ही माती दुसऱ्या ठिकाणी नेऊन टाकली जात आहे. मात्र महसूल विभाग किंवा बांधकाम विभागाला याची कसलीही अजून माहिती मिळाली नाही का जाणून बुजून याकडे बांधकाम विभाग महसूल विभाग दुर्लक्ष करते अशी चर्चा सध्या पाचगणीमध्ये रंगू लागलेली आहे. सध्या जो आता हा डोंगर आपण पाहतोय की हा एवढा असा भला मोठा डोंगर आहे, या निसर्गाची छेडछाड केली जाते आणि हा डोंगर पोखरल्यामुळे या डोंगराच्या बरोबर खालच्या बाजूला या ठिकाणी कमीत कमी 250 ते 300 मुलांची ही शाळा आहे. ही स्वीट मेमरी म्हणून ही शाळा आहे. या शाळेमध्ये कमीत कमी 250-300 मुलं या ठिकाणी शिकतात. भविष्यामध्ये जर हा डोंगर जर निसटला किंवा हे जर सगळं ह्या बाजूला खाली गेलं तर माळींसारखी परिस्थिती या ठिकाणी रुईघरमध्ये होऊ शकते. मात्र प्रशासन या धनिकाला तात्पुरता दंड करतायत, तात्पुरता दंड करून त्याच्याकडनं दंड वसूल केला जातोय. मात्र भविष्यामध्ये जर ही 300 मुलांचं कमी जास्त झालं तर याला नेमकं जबाबदार कोण राहणार असाही प्रश्न सध्या स्थानिकांमधून उपस्थित केला जात आहे. त्यामुळे हा जो परमार नावाचा हा कोण धनिक आहे, हा मुंबईचा धनिक आहे, या ठिकाणाहून हा रस्ता नेणार आहे आणि वरच्या बाजूला या ठिकाणी मोठं भलं मोठं असं काम या ठिकाणी होणार आहे. मात्र सध्यालाच हे काम जर थांबवलं गेलं नाही तर भविष्यामध्ये आता या 2 दिवसामध्ये हा जो डोंगर आहे हा पूर्णपणे पोखरून या ठिकाणची माती ही दुसरीकडे नेऊन टाकली जाणार आहे आणि हा पूर्ण खेळ रात्रीचा चालतो. महसूल विभाग याकडे लक्ष देत नाही, बांधकाम विभागाकडे लक्ष देत नाही. पाहूयात आता नेमकी याच्यावर कारवाई होणार का नाही होणार, का जिल्हाधिकारी याकडे लक्ष घालतायत का नाही घालणार. कॅमेरामॅन शोएब पठाणसह Wasim Shaikh, VM News Marathi, Panchgani.